गुड मॉर्निंग, नमस्कार. ओढ घराच्या या चॅनलवर आपलं स्वागत आहे. सकाळचे 8 वाजलेत. रात्री गाडी उशीर आले. धाकटे बंधुराज गाडी धुवालेत. गाडी लई घाण झाले. भरपूर गाडी घाण झाली, त्यामुळे आज गाडी बाहेर काढून धुवालेत. चला, घागर भरले, आपण आणू. गाडी धुवायला कमीत कमी 1 तास लागतात. लई घाण झाली गाडी, 1 तास लागते.
काय तो दिली ना.
हा प्राची अजून उठली नाही.
प्राची.
आज जरा झोपले नाही, लवकर उठते पाठते. रात्री लेट न झोपली ती, दंगा घालून घालून. प्राचीचा सगळ्यावर जीव. काल तो येऊस सगळं वाट बघत बसली ती.
खायला काय आणते ना ते?
हां, प्राची आमची बाहेर कोणतरी गेलं वाट बघत बसते, खायला काय तर आणते. आणि आम्ही कोण बी बाहेर गेलो की खायला घेऊनच येते प्राचीला. वाट बघून मग तो आल्यावर झोपली ती.
खाऊन झोपते ती, कसं झोपते?
हं.
अशी गाडी रोज आमचा भाऊ धुतोय, दोन मग उतकडी लावून मगच गाडी बाहेर. पाऊस चालू होता का कोकणात, काय बंद होतं?
हा, पाऊस हा, पण पावसात कुठं अडकलं नाही. पाऊस इथं पडून गेलं, तिथे गेलं. पाऊस पडून पुढं जाणार आणि मी मागं असं झालं. इतकं लई पुढे गेली.
म्हणजे एकदम बारीकच चालू आहे, जोरात नाही.
असं एकदमच येते जोरात, थांबलं की थांबते.
झाला आता एक महिना पाऊस.
पावसाला वैताग आला.
या मंडळी चहा प्यायला. वहिनी भांडी घासालेत. आता मी चहा पिऊ, सगळं आई द्यायला पाणी भावाला. ताई नावावर करतो. राड आत अडकून बसले वाटतं.
इथं बसते सारखं
गाडी भरपूर घाण झालं की असं हात घालून सगळं घाण काढावं लागते. फायनली गाडी धुवून झाले. आता सुका फडका मारायला गाडी.
भाड्याला जाऊन आले की गाडी पहिला स्वच्छ धुवून चकाचक करून गाडी पार्किंगला लावतोय. पुन्हा फोन आले की लगेच जायला बरं. प्राची आमची उठल्या. Prachi hi, good morning.
Hi, good morning.
चला आपण आज जाऊ आता.
आज मी मामाकडे.
नाश्त्यामध्ये आज वडे, मिक्स डाळीचं वडा. बॅटर तयार आहे, नाश्ता बी तयार आहे. फायनली गाडी धुवून झाले. आता गाडी आत आणून लावले. गाडी बघा आता किती चकाचक झाले, चमकायला लागली गाडी आता. मग अशी एवढं घाण होतं की गाडी आता धुल्यावर बघा कशी दिसते. दुपारचं 2:30 वाजले आता. आम्ही सर्वजण जेवायला बसावं. या जेवायला सगळेजण. प्राची जेवायला बोलो.
या जेवायला.
ಯಾಕೆ ವಡ ವಡ ಕಾಲ ವಡ.
ಆಗ್ಲಿ ಪಪ್ಪ.
सकाळच्या वड्या आज काय वड्याचा बेत भरपूर वडा करून ठेवलेत. सकाळी नाश्त्याला बी, दुपारी जेवायला पण.
ಎಲ್ಲ
ಅವ್ರು ಒಳಗೆ ಕೂತಾರ, ಅವ್ರು ಊಟ ಮಾಡತ್ತ ಕೊಲಿಯಾಕ.
ಕೂತಾರ ಅವ್ರು, ನಾಲ್ಕು ತರ್ತೀನಿ.
प्रिया आणि ईश्वरी आत रूममध्ये जेवायला बसलेत. आत बसलेत काय रूममध्ये?
हा.
हां, बसू देत बसू देत.
इकडे काढ.
ఎవరికి ಚಪಾತಿ ಆತಾದ್ರ?
तिकडं बर बर.
इकडे काढ. रूम मध्ये काढ. रूम मध्ये काढ.
इकडे वहिनी काय करायलात? वहिनीला चपाती नको आहे, त्याने आता आपल्यासाठी एक दोन भाकरी करून गेलेलं.
ಇಲ್ಲ ಅವ್ರು.
चला जेवूया या मंडळी. इथं वडा, सांबार, चपाती, घेवड्याची भाजी. जेवण झालं आत्ताच. आईचं मंगळवार असल्यामुळं आई फराळ आणि बायकोला काय सुट्टी नाही. आमचं फॅमिली जॉईंट फॅमिली. 40 वर्ष झालं आम्ही एकत्र राहतो. आम्ही तिघं भाऊ आहे. मी मधला आहे, एक धाकटा आणि थोरला. एक बहीण आहे, बहिणीला पुण्याला दिले. जॉईंट फॅमिली असल्यामुळं व्यवस्थित आहे सगळं. आईवडिलांच्या आशीर्वादानं. ओढ घराची हे चॅनल मी आता नुकतंच चालू केलं आहे. या चॅनलला भावा बहिणीचं, जनतेचं, सर्व लोकांचं प्रेम मिळेल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, ऑल घंटी दाबा, कमेंट करून सांगा. धन्यवाद.